City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र राज्य परिवहन कामगार संघटनेनं आज पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यभरातील एस टी आगारांसमोर आणि विभागीय कार्यालयासमोर निदर्शने आयोजित केली होती. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील एस टी बस स्थानकाच्या प्रवेशद्वारावरही कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली आहे. या निदर्शनात एस टी कर्मचाऱ्यांनी पगारवाढ, महागाई भत्ता, भाडेवाढी, बदल्या आणि आर्थिक मागण्यांसाठी आंदोलन केलंय. एस टी कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता अंमलबजावणी करण्यात यावी, जाहीर केलेली पगारवाढ एप्रिल दोन हजार वीस पासून लागू करण्याचे आश्वासन देऊनही ती लागू करण्यात आली नाही. खात्यांतर्गत प्रथम बदली अर्जानुसार बदल्या कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनामध्ये अध्यक्ष अमोल राठोड यांच्या नेतृत्वात शेगाव आगारातील बहुतांश कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. त्यानंतरही कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
पासून राप कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित मागण्यांकरता आज शेगाव आगारामध्ये कामगार संघटनेच्या वतीने निदर्शन आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. वेळोवेळी सरकारकडून तसेच प्रशासनाकडून कामगारांना केराची टोपली दाखवल्या जाते. आमच्या हक्काच्या न्याय असलेल्या मागण्या याची पूर्तता न केल्यामुळे आज शेगाव आगारामध्ये निदर्शन आंदोलने मोठ्या संख्येने कामगार एकत्रित होऊन आंदोलन करण्यात आले. तसेच आमचा जो महागाई भत्त्याचा फरक आहे, ज्याची थकबाकी आहे, ही शासनाकडे प्रलंबित आहे, ती आम्हाला लवकरात लवकर द्यावी या मागणीकरता हे निदर्शन आंदोलन करण्यात आलेले आहे. तसेच जर सरकारने किंवा प्रशासनाने आमच्या या आंदोलनाची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात हे आंदोलन उग्र रूप धारण करेल. तसेच याला कारणीभूत संबंधित प्रशासन व सरकार राहील.
City news Buldhana.